मित्रांनो, राज्य शासन आता वृद्ध कलाकारांना प्रत्येक महिन्यात मानधन देणार आहे. त्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. रंगभूमी गाजवलेल्या मराठी कलाकारांचा सन्मान करण्यासाठी ही कलाकार मानधन योजना सुरू करण्यात आलेली आहे. कलाकार मानधन योजना महाराष्ट्र अंतर्गत कोणते लाभ मिळणार, पात्रता निकष काय आहेत, आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहेत, तुम्ही ऑनलाईन अर्ज कसा करू शकता, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर सुरू करूया व्हिडिओ. तुम्ही जर महाराष्ट्रासाठी रंगभूमी गाजवली असेल तर तुम्हाला वृद्ध कलाकारांना मानधन योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे ज्या व्हिडिओमध्ये जी माहिती ती काळजीपूर्वक तुम्ही बघा आणि त्याप्रकारे स्टेप फॉलो करा. मित्रांनो, योजनेचं नाव आहे ते म्हणजे वृद्ध कलाकारांना मानधन योजना महाराष्ट्र. उद्देश आहे याचा वृद्ध कलाकारांच्या सन्मानार्थ आर्थिक मानधन देणे. लाभ प्रत्येक महिन्याला 4200 रुपये मानधन. लाभार्थी महाराष्ट्रातील 50 वर्षापेक्षा जास्त वय असलेले कलाकार. आणि याची अर्ज प्रक्रिया जी आहे ती ऑफलाईन पद्धतीने आहे. कलाकार मानधन योजनेचे वेगवेगळे फायदे लाभ आहेत, ज्यामुळे वृद्ध कलाकारांना मोठा हातभार लागणार आहे. राज्याच्या कला आणि रंगभूमी क्षेत्रात मोलाची कामगिरी करणाऱ्या सर्व कलाकारांचा शासनतर्फे सन्मान करण्यात आलेला आहे. हा एक सन्मान आहे. कलाकार मानधन योजनेचे फायदे पुढीलप्रमाणे, जे की वृद्ध कलाकारांना आर्थिक सहाय्य मिळते. महिन्याला 4200 रुपये एवढे मानधन मिळणार आहे. कलाकार वृद्ध किंवा अंधू अपंग असेल तर फायदा होतो. मानधन हे कलाकारांच्या वर्गवारीनुसार मिळणार. कलाकार मानधन लवकरच दुप्पट करणार. काळानुसार मानधन रक्कमही वाढणार आहे. कलाकार मानधन योजनेचे पैसे किती मिळतात? कलाकार वर्गवारीनुसार पैसे दिले जातात. त्यामध्ये अ, ब आणि क असे वर्ग आहेत. त्यांना सध्या मिळणारा लाभ पुढील प्रमाणे आहे. बघा, या कलाकार वर्गणीनुसार तीन भाग याचे पाडले, ते म्हणजे अ, ब आणि क. अ मध्ये जे आहेत ते राष्ट्रीय कलावंत आहेत आणि त्यांचा प्रति महिना मानधन जे असेल ते 2100 रुपये असेल आणि वार्षिक मानधन असेल ते 25,200 असेल. त्यानंतर ब मध्ये जे आहेत ते राज्यस्तरीय कलावंत आहेत, जे की महाराष्ट्र राज्यस्तरीय कलावंत असतील आणि त्यांचं प्रति महिना मानधन असेल ते 1800 रुपये आणि वार्षिक मानधन असेल ते 21,600. त्यानंतर स्थानिक कलावंत असतील, जे की गाव पातळीवर किंवा शहर पातळीवर ते आहेत क वर्गामध्ये, त्यांना 1500 रुपये प्रति महिना मानधन मिळेल आणि तेच वार्षिक मानधन 18,000 रुपये मिळेल.
मित्रांनो, कलाकार मानधन योजनासाठी पात्रता म्हणजे निकष यासाठी काय काय आहे आणि याची इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. कलाकार मानधन योजनेचा फायदा हा भजनी, कीर्तनी, गोंधळी, आराधी, तमाशा, साहित्यिक, गायक, वादक, कवी, लेखक अशा विविध कला क्षेत्रातील वृद्ध कलाकार, महिला, विधवा, दिव्यांग अशा व्यक्तींना मिळणार आहे. कलाकार महाराष्ट्र राज्याच्या कायमस्वरूपी रहिवासी असावा. कला आणि वाङ्मय क्षेत्रात किमान 15 ते 20 वर्षे काम केलेले असावे. कलाकाराचे वय हे किमान 50 वर्ष असावे. जे कलाकार अपंग आहेत त्यांच्यासाठी वयाची अट नाही. बघा, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे कलाकार अपंग आहेत त्यांच्यासाठी वयाची मर्यादा नाही. कलाकाराचे वार्षिक उत्पन्न हे 48,000 रुपयापेक्षा कमी असावे आणि वयाने वडील, विधवा, अपंग अशा कलाकारांना प्राधान्य असणार आहे. बघा, प्राधान्य वडील, विधवा, अपंग अशा प्रकार कलाकारांना प्राधान्य देणार आहे सरकार. त्यानंतर याच्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहे? यासाठी तुम्हाला कला क्षेत्रात काम केलेले पुरावे म्हणजे तुमचे फोटो वगैरे तेही चालेल. बँक खाते पासबुक, शिफारसपत्र, वयाचा पुरावा, रेशन कार्ड, पासपोर्ट फोटो, वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र जे की 48,000 रुपयेपेक्षा कमी असावे. त्यानंतर सरकारी लाभ भेटत नसल्याचा 100 रुपयाचा स्टॅम्प पेपरवर लेखी. वरील माहिती सांगितल्याप्रकारे ओरिजिनल आणि झेरॉक्स स्वरूपात ठेवायची आहेत. प्रत्येक डॉक्युमेंटच्या किमान 3 प्रती असाव्यात. Rudh kalakar mandhan Yojanaसाठी ऑफलाईन स्वरूपात अर्ज करायचा आहे. त्यासाठी शासनाने फॉर्म PDF दिली आहे. त्या PDFद्वारे अर्जदारांना प्रिंट आउट काढून अर्ज सादर करायचा आहे. हा जो अर्ज आहे मित्रांनो, याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तो त्याची प्रिंट आउट काढून तुम्ही त्याला व्यवस्थित भरायचा आहे आणि त्यानंतर जेवढी मी डॉक्युमेंट तुम्हाला वरती सांगितलेली तेवढी सगळी त्याला जोडायची आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला कलाकार मानधन योजनामध्ये तुम्हाला नमुना अर्ज दिलेला आहे. केवळ तीच प्रिंट आउट काढून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊनही डाउनलोड करू शकता. त्यानंतर कलाकार मानधन योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही ऑफलाईन स्वरूपाची आहे, जी की तुम्ही पुढील प्रकारे करू शकता. कलाकार मानधन योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ही कशी आहे ते आपण पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला कलाकार मानधन योजनेसाठी दिलेल्या फॉर्मची PDF काढून घ्यायची आहे. त्यानंतर फॉर्ममध्ये आवश्यक ती सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. फॉर्म हा अचूक भरणे अपेक्षित आहे. दिलेल्या सूचनांचे पालन करून अर्ज सादर करायचा आहे, अन्यथा अर्ज बाद केला जाऊ शकतो. कलाकार मानधन योजनेचा फॉर्मसोबत आवश्यक ते कागदपत्रे जोडायचे आहेत. कागदपत्रे हे हार्ड कॉपी स्वरूपात असावेत. हार्ड कॉपी म्हणजे ओरिजिनल. वर सांगितलेले सर्व कागदपत्रे हे ओरिजिनल आणि झेरॉक्स कॉपी स्वरूपात अर्जासोबत जोडायचे आहेत. प्रत्येक डॉक्युमेंटच्या प्रती या 3 असाव्यात. तुम्हाला हा अर्ज पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी किंवा समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे.
मुख्य अधिकाऱ्यामार्फत कलाकार मानधन योजनेचा अर्ज तपासला जाईल. त्याची पडताळणी करून 3 महिन्याच्या कालावधीत तुमचा अर्ज अप्रूव्ह केला जाईल. त्यानंतर एकदा फॉर्म स्वीकारला गेला की मग अर्जासोबत दिलेल्या बँक खात्यात तुम्हाला प्रत्येक महिन्याला कलाकार मानधन DBTद्वारे जमा केले जाईल. अशी ही संपूर्ण माहिती कलाकार मानधन योजनेबद्दल आहे. संपूर्ण माहिती तुम्ही व्यवस्थित वाचूनही घ्यायची आहे आणि ही याच प्रकारे तुम्हाला सगळ्या स्टेप फॉलो करायचा आहे. मित्रांनो, जरी खरंच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनल सबस्क्राईब करून द्या.